नमस्कार, मी kalyani bhogle आणि आपण तीन चार दिवस मी जे छोटे छोटे लेख लिहिलेत कलाकारांबद्दल, जे मनात आले माझ्या गोष्टी त्या वाचतोय. बरं, आता हे ह्या ज्या मी जरी वाचत असले किंवा मी लिहिलेल्या असं मी म्हणत असले तरी माझ्याकडनं मला जे मिळालेलं ज्ञान आहे, म्हणजे मी आजूबाजूला लोकांचं ऐकलेलं आहे, मोठ्या मोठ्या कलाकारांचं, ज्यांच्याबरोबर मी कधी गप्पा मारल्या असतील किंवा मी कोणाची पुस्तकं वाचली असतील किंवा मी कोणाच्या मुलाखती ऐकल्या असतील किंवा स्वतःचे अनुभव असतील, विचार असतील, तर हे सगळे मिळून काहीतरी माझ्या मनात एक शृंखला तयार झाली होती. त्यामुळे याच्यात काही माझा कॉपीराईट नाहीये. मी हे करते कशासाठी, तर हे कदाचित मी बडबडल्याने कदाचित कोणाला तरी फायदा होऊ शकेल, कदाचित हे रिपीटेड असेल सगळं, पण तरी सुद्धा कोणाला तरी फायदा होईल, एखाद्या स्टुडंटला होईल, एखाद्या artist ला फायदा होईल, एखाद्या रसिकाला फायदा होईल, त्यांना कलाकारांना जाणून घ्यायचं असेल तर त्याला समजेल. तर ह्या हेतूने फक्त मी सांगते, त्यात माझं स्वतःचं काही नाहीये. तर ज्यांच्या ज्यांच्याकडनं मी हे सगळं ज्ञान घेतलं असेल, कळत न कळत सगळ्याकडनं, तर त्यांना मी आधी माझा नमस्कार आहे आणि <laughs> त्या सगळ्यांनाच हे अर्पण आहे असं तुम्ही समजा. तर आता आपण मागच्या वेळेस म्हणलं होतं की हे जे कलाकार आहेत ह्यांच्यात तीन गुण असतात. आपण मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघा कुठले गुण असतात आपण म्हणलो होतो, आणि म्हणून ते जिंकतात असं मी म्हणलं होतं. तर हे जिंकणं म्हणजे काय? तर आता जिंकणं हे प्रत्येकासाठी वेगवेगळं असू शकतं, माझ्यासाठी वेगळं, तुमच्यासाठी वेगळं, प्रत्येक कलाकाराचा एक पिंड असतो. तर माझं असं ऑब्झर्वेशन आहे की बरेच कलाकार, कलाकार म्हणतो किंवा माणूस म्हणू आपण, प्रत्येक माणसाचा एक वेगळा पिंड आहे आणि त्या त्याप्रमाणे तो जगत असतो. तशा कलाकारांच्या पण एक कॅटेगरीज असतात. तर तुम्ही एक तर स्वतःला समजून घ्या आणि आपण कुठल्या कॅटेगरीत बसतोय हे बघा आणि मग त्या त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर पहिली गोष्ट अशी की म्हणजे मला मी ज्यांचा ज्यांचा अभ्यास केला किंवा ज्यांचे चरित्र बघितली तर मला किंवा आवडणारे कलाकार आहेत, तर त्याच्यात पिकासो आणि हुसेन आपण एक एक म्हणू शकतो, कारण त्यांनी ते प्रसिद्धही झाले, त्यांनी लोकांपुढे आले, ते लोकांमध्ये मिसळले, असे कलाकार होते ते. आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने स्वतःला ते प्रसिद्ध केलंही आणि त्या पद्धतीने तरीसुद्धा त्यांनी प्रचंड प्रमाणात कलेची निर्मिती केली आणि तसे ते जिंकले. त्यांना त्यांचं जिंकणं म्हणजे ते तसं होतं, लोकांमध्ये मिसळणं होतं, लोकांना दाखवणं होतं त्यांची कला, आणि त्याच्यामुळे समाजाला खूपच एक ग्लॅमर, एक कलेला ग्लॅमर उत्पन्न करून दिलं त्यांनी. आणि म्हणजे चित्रकलेला एस्पेशली, कारण चित्रकला ही थोडी वंचित कला आहे असं मला नेहमी वाटतं. तर पिकासो आणि हुसेन सारख्या कलाकारांनी, अनेक कलाकार आहेत तसे, तशा अनेक कला ह्या कलाकारांनी ग्लॅमर मिळवून दिलं आणि प्रचंड प्रमाणात काम केलं त्यांनी. अगदी स्वतःच्या ते भरपूर दोघंही जगले. हुसेन तर नव्वद चौऱ्याण्णव मला वाटतं, एक्झॅक्ट माहीत नाही, चौऱ्याण्णव मला वाटतं वर्षापर्यंत जगले होते. तर त्यांनी शेवटपर्यंत काम करत राहिले ते प्रचंड, आणि त्यांच्यामुळे आज ॲक्च्युली एक काय म्हणतोय पैशाच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदा झाला बाकीच्या कलाकारांना, समाजाला फायदा झाला आणि त्यांनी कलाही खूप चांगली निर्मिती केली. त्याच्या दुसऱ्या प्रकारचे जे कलाकार आपण म्हणू शकतो, प्रकारचे म्हणजे एक पिंड वेगळा, गायतोंडे गायतोंडे आणि जर के के मूज म्हणलं मी किंवा बर्वे म्हणलं किंवा असे अनेक कलाकार आहेत, तर हे मी प्रतिनिधित्व घेत प्रतिनिधित्मक घेते उदाहरणं. तर हे जे कलाकार आहेत हे जास्त लोकांमध्ये मिसळले नाहीत किंवा त्यांना ते आवडत नव्हतं. त्यांनी स्वतःत म्हणजे स्वतःच्यातच मग्न राहिले ते आणि त्यांनी प्रचंड नवीन निर्मिती केली, कलेची निर्मिती केली. पण तरीसुद्धा त्यांनी नाकारलं, त्यांनी फेमस व्हायला नाकारलं, पण तरीसुद्धा ते प्रसिद्ध झाले आणि तरीसुद्धा त्यांची कला स्ट्रॉंग होती, ती लोकांपर्यंत आली. या दोन्ही प्रकारच्या कलाकारांमुळे आपल्याला कितीतरी फायदा आज समाजाला झालाय आणि त्यांचं ते जिंकणं आहे. तर मला असं वाटतं खरं हे जिंकण्याच्या कॉन कॉन्टेक्स्टमध्ये आता आहे का नाही असं मला वाटायला लागलं, पण हे जिंकणं आहे एक प्रकारचं, कारण त्यांनी त्यांचा पिंड ओळखला, त्यांना लोकांमध्ये गायतोंडांना नव्हतं राहायचं, त्यांनी सगळं सगळीकडनं फारकत घेतली, त्यांच्या नातेवाईकांपासून लांब झाले, मित्रांपासून लांब झाले, दूर जाऊन दिल्लीला राहिले आणि चिंतन मनन सतत करत राहिले आणि त्याच्यात त्यांनी त्यांचं स्वतःचं उन्नती केली. के के मूज आता त्याला कारणं असतील किंवा काय त्यांचा पिंड असेल, पण त्याच्यात त्यांना सक्सेस मिळाला, त्यांचं त्यांना स्वतःला जिंकणं वाटलं. तर हे कलेच्या दृष्टीने त्यांचं त्यांचं जिंकणं. आता बाकीच्या कलाकारांबद्दल बोलता बोलत जेव्हा असतो तेव्हा स्वतःच्याबद्दल विचार येतातच. तर आता हा सहावा लेख मी लिहिला होता, पाच आणि सहा आपण कंबाईन करूया. जिंकणं म्हणजे काय, तर माझ्यासाठी सक्सेस म्हणजे काय किंवा जिंकणं म्हणजे काय. तर माझ्यासाठी जिंकणं मी लिहिलंय. माझ्यासाठी जिंकणं म्हणजे कलेत एकरूप होणं. तुकारामांनी जशी पांडुरंगाची भक्ती केली तशी भक्ती. एक दिवस असा यावा की माझं पण विसरून मी चित्र व्हावं आणि माझं चित्र बघून मलाच वाटावं, अरे हे कोणी काढलं, आणि मग रोज रोज असंच व्हावं. आर डी बर्मनला कंगवा वाजला तरी म्युझिक ऐकू यायचं, तसंच माझं व्हावं, मी कलेत सामावून जावे. आणि म्हणून मला ते आरती प्रभूंची कविता, मी जेव्हा हा लेख लिहित होते तेव्हा आरती प्रभूंची ही कविता मी नुकतीच ऐकली होती, तर ती मला जवळची वाटते ह्या ह्या इमोशनशी. तारांवरी पडावा केव्हा चुकून हात, विस्तर विस्तीर्ण पोकळीचा गंधार सापडावा, विस्तीर्ण पोकळीचा गंधार सापडावा, तेव्हा मलाच माझा वाटेल फक्त हेवा, घरदार टाकून मी जाईन दूर गावा. तर मा माझे जे हे इमोशन आहेत त्याच्या जवळ जाणारी कविता मला वाटते म्हणून मी ती लिहिली ह्याच्यात. तर के कलेत एकरूप होता होता मग माणूस म्हणून विसरून जावं आणि विसरता विसरता या पृथ्वीवरचंच काम संपून जावं.
फार झालं नाही. <laughs> तर हे पण हे जरा विचित्र लिहिलं असं वाटतं, किंवा विचित्र बोलायला लागलो आपण, किंवा हे कलाकार ना असेच मनस्वी असतात, काहीतरी विचित्र बोलतात असं आपण म्हणतो. खरंच कलाकार विचित्र असतात का? ह्याच्याबद्दल आपण पुढे बघू, पुढच्या भागात बघूया. सातवा भाग, की कलाकार विचित्र असतात का, कलाकार म्हणजे विचित्र असलंच पाहिजे असं आहे का, ह्याच्याबद्दल आपण पुढच्या भागात चर्चा करूया.